साधेपणा आणि थेट संवादाने बारामती लोकसभा मतदारसंघात पहिल्याच टप्प्यात सुनेत्रा पवारांनी मारली बाजी. पुणे. साधेपणा आणि थेट संवादाने सुनेत्रा पवारांनी पिंजून काढला बारामती लोकसभा मतदारसंघ. कुठलाही गाजावाजा नाही की कुठल्याही लवाजम्याची फपकेबाजी नाही. आपले पती अजित पवार यांनी आजवर केलेली कामे, ती कामे सुरू असताना लो प्रोफाईल राहून आपल्या पतीच्या नाव कार्याला पूरक ठरणारी विविध संस्थांच्या माध्यमातून पत्नी म्हणून केलेली कामे याची माहिती गावोगावी पायपीट करीत लोकांमध्ये मिसळून त्या सांगत राहिल्या. गेल्या पंधरा दिवसात पवार कुटुंबात वादग्रस्त वक्तव्याबद्दल माध्यमांमध्ये ताणतणावाचे चित्र महाराष्ट्रापुढे उभे राहिले. त्याकडे दुर्लक्ष करीत त्यांच्याशी लोकांशी थेट संवादावर त्यांनी भर दिला. त्याचाच म्हणून प्रत्यक्ष निवडणूक आणि उमेदवारीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी आपल्या साध्या आणि सरळ शैलीने पहिल्याच टप्प्यात सुनेत्रा पवार यांनी बाजी मारल्याची चर्चा बारामती लोकसभा मतदारसंघात दिसून येते.